माझा अनुभव वेगळा आहे की या मातृसंस्थेकडून अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आमच्या Warana शाखेला होतं. त्याची फलनिष्पत्ती म्हणजे या वर्षाचं विभागीय साहित्य संमेलन आम्ही घेतलं आणि त्या संमेलनाला ही सगळी मंडळी, प्रमुख मंडळी ही साक्षीदार आहे. 40% आणि 60%चा विषय या ठिकाणी मांडला गेला, पण माझा मनामधला एक विषय असा आहे की आपण किती लोक महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सर्वसाधारण सभेला उपस्थित असतो, आपण किती लोक विभागीय साहित्य संमेलनाला उपस्थित असतो, किंवा साहित्य मसाप परिषदेच्या वतीनं जे जे वेगवेगळी संमेलनं होतात त्या संमेलनाला आता आपण जसा आरोप करतो की श्रोत्यांची मानव आहे, आपलं कर्तव्य आहे की या मातृसंस्थेची संमेलनं असतील त्या संमेलनाला आपल्या शाखेच्या प्रतिनिधींनी आवर्जून उपस्थित असलं पाहिजे, हे पाहण्याचं आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून 60% जरी आपण निर्णय घेत असलो, आपण संमेलन आयोजित करा, 1 लाख रुपयाचा निधी आमच्या Warana शाखेला अवघ्या 6 वर्षात, पण अतिशय देखणे संमेलन त्या मंडळींच्या मार्गदर्शनाखाली. आता आपलं कौतुक आपण करायचं नाही, जे लोक या संमेलनात उपस्थित होते त्या लोकांनी आमच्या संमेलनाविषयी बोलावं आणि त्याचा एक पुरावा म्हणून एक 100 स्मरणिका सकाळी मी काउंटरला ठेवलेल्या होत्या, तुम्ही लोकांनी बघितल्या असतील. तुम्ही असे कार्यक्रम घ्या. आम्ही कार्यक्रम आमच्या संस्थेच्या वतीनं, आमची संस्था आम्हाला मिळत नाही. आमचे जे जिल्हा प्रतिनिधी ते आवर्जून सांगतो सर, त्याचा आधारे, पण याही वेळेला ते आमच्या हक्काने चौकशी करतात. आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित असतात. तुम्हा मंडळींनाही आम्ही निमंत्रण देतो. तुम्ही लोक या आणि आमच्या पाठीवरती शाबासकी द्या. यापेक्षा अधिक प्रमाणे Warana परिसर शाखा अतिशय नेटकेपणानं, सुंदरतेनं काम करेल अशी ग्वाही देतो. फक्त शंका उपस्थित करतो की परिषदेचा हा आपला मिळावा, कारण सभासदांच्याकडून वारंवार आम्हाला विनंती होते आहे, तो अंक मिळावा आणि तो नक्की तुमच्याकडून मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि मला 5 मिनिटं सहन केलं त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद.